आहे हे मी नेहमी विजयभाऊ आपल्याकडे पाहत असतो. दोन हजार चार सालापासून आपण मला सा लोकमतबद्दल लिहिण्याचं आमंत्रण देत आहे आणि मी त्यांना नेहमी म्हणतो नक्की लिहिणार. आपण मगाशी उल्लेख केलात की अठ्ठावीसाव्या वर्षी मी सामनाचा एडिटर झालो. आता हा उल्लेख करायला विसरलात तुम्ही की वयोमानानुसार मी निवृत्त पण झालो आहे. निवृत्तही झालो आहे मी, असं नाही, तरीही माझा जो पिंड आहे तो पत्रकारितेचाच आहे आणि अजूनही मला स्वतःला पत्रकार म्हणूनच घ्यायला आवडतं. नेता, खासदार ही विशेषणं मला शक्यतो आवडत नाही. माझी जी ओळख आहे ही संपादक सामना हीच राहायला पाहिजे शेवटपर्यंत. मग महाराष्ट्र असेल किंवा दिल्ली असेल, कुठे असेल, कारण मला जे काही दिलं आतापर्यंत ते पत्रकारितेने दिलेलं आहे. जसं आपण राजकारणात म्हणतो की कोणतंही पा घराणेशाही अमुक तमुक नसताना असताना सुद्धा लोक वरपर्यंत पोहोचतात. मला जे मिळालं आहे, प्रसिद्धी असेल, प्रतिष्ठा असेल, राजकारणातली पदं असतील, ओळख असेल, ही फक्त मी लिहितो म्हणून मला हे मिळालं, म्हणून पत्रकारितेचा मी कायम ऋणी असतो. आणि आज सुद्धा लोकमतने जे पुरस्कार दिले त्या पुरस्काराचं महत्त्व असं आहे की सर्व क्षेत्रातील सर्व वृत्तपत्रातील मुलांना तुम्ही दिलाय. म्हणजे फक्त लोकमतच्या आहेत का तर नाही, मी मगाशी बघितलं मिररच्या मुलांना दिलेलं आहे. सकाळचे जे सगळ्यात ज्येष्ठ पुण्यातले संपादक होते एस के कुलकर्णी साहेब, त्यांना तुम्ही जीवनगौरव दिला, महाराष्ट्र टाइमच्या पत्रकाराला दिला. आणि मला नेहमी आनंद असतो जेव्हा मी आपले वरती आकडे पाहतो नंबर वनचे लोकमतचे, की दोन कोटी वाचक झाले आपले, किंवा आपण पहिला क्रमांकाचं दैनिक देशात झालं. माझ्यासारख्या एका मराठी माणसाला याचा आनंद असतो की या महाराष्ट्राच्या मातीतलं एक मराठी दैनिक हे देशात अव्वल आहे आणि यासाठी कोणाच्याही पोटात दुखण्याचं कारण नसतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा मनाचा मोठेपणा आपण दाखवायला पाहिजे, स्पर्धा असायला पाहिजे. आता आम्ही सामना चालवतो ना अनेक वर्ष, आम्हाला असं वाटतं की मी आमच्या ठिकाणी मोठे आहोत. रोज सकाळी लोकांनी सामना जरी उघडला नाही तरी टी व्ही चॅनल उघडलं की सामना दिसतो.
हे भाग्य या देशात आणि जगामध्ये किती भाषिक वृत्तपत्रांना मिळालं आहे, ते आम्हाला मिळालं. आम्ही त्याच्यामध्ये आनंद मानला पाहिजे. प्रत्येकानं आपापल्या कामामध्ये तो आनंद मानला पाहिजे. मगाशी आपण राजेश खन्नाचा उल्लेख केला. मला तुम्ही बाजूला बसून विचार, आपण किती मोठे रिपोर्टर आहात अजून, की माझ्या बाजूला बसतायत आणि माझ्याशी गप्पा मारतायत की आपला आवडता कलाकार कोण आहे? मी बोललो राजेश खन्ना. राजेश खन्ना म्हटलं. म्हटलं राजेश खन्नासारखा कलाकार, सुपरस्टार मी पाहिला नाही, कारण त्याच्याने माझे खूप चांगले संबंध होते शेवटपर्यंत. म्हणजे जेव्हा तो लीलावती इस्पितळामध्ये त्याला दाखल केलं, त्याच्या दोन दिवसापूर्वी मी त्याला भेटलो होतो. शेवटपर्यंत त्याच्या घरी मी जात होतो वांद्र्याला, कारण शेवटी एखादं तुमचा ते मुकुट गेला सुपरस्टार पदाचा की लोक जात नाहीत, भेटत नाहीत. पण मी त्याच्याकडे शेवटपर्यंत. दुस-, दुसरा मी तुम्हाला उल्लेख केला राजकुमार
जानी.
जानी, बरोबर का? त्याचे माझे फार चांगले संबंध होते, तो मला फार आवडायचा. हे दोन्ही कलाकार त्यांची शैली, त्यांची लकब याच्यामुळे अजरामर आहेत. आणि मी शैलीवरती प्रेम करणारा माणूस आहे, म्हणून माझी एक शैली निर्माण केली. तुम्ही आहेत ना मोठे मोठे कलाकार, पण राजकुमारची शैली कोणाला जमणार नाही. राजेश खन्ना निर्माण होणारच नाही दुसरा. तसं पत्रकारिता असेल, राजकारण असेल. आता विलासराव देशमुख आपले, त्यांची शैली कोणाला जमेल काय? अजिबात नाही जमणार. ते आमचे, त्याला पण मी राजेश खन्ना म्हणायचो, आपण सगळं राजेश खन्नासारखे आहात. आता दुर्दैवाने आपल्यात नाही आहेत ते, त्यांचे मित्र बसले तिकडे. तर प्रत्येकाची एक शैली असते.